नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात दोन लाखाहून अधिक बांगलादेशी नागरिकांनी त्यांचा भारतात जन्म झाला असे शपथपत्र घेऊन एक लाख तेवीस हजार जणांनी जन्म प्रमाणपत्र घेतले आहे. या विरोधात मी दोन महिन्यापासून मोहीम राबवित असल्याची माहिती भाजप नेते किरीट सोमय्या यांनी लातूरात दिली. किरीट सोमय्या यांनी आज लातूरच्या जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांची भेट घेत चर्चा केली. तसेच त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जात पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. लातूर शहरात तीन हजार चारशे सव्वीस अर्ज आले होते. यातील तीन हजार छप्पन लोकांनी जन्म प्रमाणपत्र घेतले. लातूरमध्ये काही जणांनी फक्त आधार कार्डच्या आधारे प्रमाणपत्र मिळवले आहे. इथे जन्म झाला याबाबतचे कोणतेही पुरावे त्यांनी दिलेले नाही. ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली असून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी प्रशासनाकडे केल्याची माहिती किरीट सोमय्या यांनी दिली.
जे विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एक मोठं षडयंत्र महाराष्ट्रात रचण्यात आलं. दोन लाखहून अधिक बांगलादेशींनी त्यांचा भारतात जन्म झाला आहे अशा प्रकारचे शपथपत्र घेऊन एक लाख तेवीस हजारनी जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि सत्याहत्तर हजार तर शिल्लक राहिलं. ही मोहीम मी गेले दोन महिने करतोय. आता लातूरमध्ये आज मी अशी प्रकरणं त्यांना दाखवली आहे की यांनी इथे त्यांचा जन्म झाला याचा कुठलेही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स दिलेले नाही, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. जिल्हाधिकारी तहसीलदार सोबत आज सकाळी तासभर मीटिंग झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की दोन दिवसात ते या संबंधात होमवर्क करून ते स्वतः यात गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज देणार. तर पुढच्या दो पुढच्या दोन चार दिवसात लातूर शहरात ज्या बांगलादेशींनी प्रमाणपत्र मिळवलं, अर्ज केलं, त्यांच्यावर कारवाई सुरू होणार. एकंदर लातूर शहरात तीन हजार चारशे एकवीस अर्ज आले लातूर तहसीलमध्ये, त्यातनं एकही अर्ज फेटाळण्यात आला नाही. ही गंभीर बाब आहे. त्यातले तीन हजार छप्पन लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं, तीनशे पासष्ट ला राहिलं होतं द्यायचं, त्याला शासनाने स्थगिती दिली आहे. यापैकी शंभर तर मी अर्ज असे दाखवले की ज्यांनी फक्त आधार कार्डच दिलंय, काही दुसरं सपोर्टिंग नाही. तर या सगळ्यांवर कारवाई होणार.
एक रॅकेट रॅकेट महाराष्ट्रभर आहे असं वाटतं तहसीलच्या कार्यालयांमध्ये आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. म्हणजे अधिकारी जे आहेत ते सपोर्टेड आहेत या सगळ्या रॅकेटला.
यात ही गोष्ट खरी आहे की एक कुठली तरी कुणीतरी हे रॅकेट बनवलं. हे अधिकार आधी मॅजिस्ट्रेट न्यायालयाला होते, ते तहसीलदारला दोन हजार चोवीस मध्ये ट्रान्सफर करण्यात आले. तर जुलै ते डिसेंबर या काळात महाराष्ट्रात विशेष करून मराठवाडा आणि विदर्भात बावन्न शहरात एक हजारहून अधिक अर्ज आले. कुठे हजार, कुठे दोन हजार, कुठे पाच हजार. जसं सिल्लोडचं मी दोन दिवसापूर्वी आता तिथेही गुन्हा दाखल होतोय. तर हे रॅकेट बनवण्यात आलं होतं, परंतु मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी मालेगावला एस आय टी केली, अमरावतीला एस आय टी केली आणि त्याच्यामुळे आता कारवाई सुरू झाली आहे.
आता अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे का?
मी मालेगावचं उदाहरण आपल्याला देतो. ते मालेगावमध्ये नायब तहसीलदारच्या नावाचा पण वॉरंट निघाला आहे. तीन लोकांना, चार लोकांना निलंबित करण्यात आले. वकीलला अटक झाली, एजंटला अटक झाली, एक वर्तमानपत्राचा मालिक तो आता खोट्या जाहिराती देत होता, त्यांच्यावरही कारवाई सुरू आहे. माझं लक्ष हे बांगलादेशी आहे. तर तहसील कार्यालयाने प्रामाणिकपणे काम करून ज्यांना खोट्या पद्धतीचे सर्टिफिकेट देण्यात आले ते रद्द केले, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी एफ आय आर केली तर ठीक आहे, नाहीतर मग त्यांची पण चौकशी होणार,
सर, प- प्रत्येक तहसील कार्यालयासमोर अ, वेगवेगळे प्रमाणपत्र काढून देण्यासाठी दलाल काम करत असतात. त्या दलालांवर नेमकी काय कारवाई होणार आहे किंवा त्याच्यामध्ये ते महत्वपूर्ण रोल?
त्यांच्यावर पण कारवाई. ही गोष्ट तुमची एकदम खरी आहे, ही एकदम खरी गोष्ट आहे. हे दलाल याच्यासाठी विशेष एजंट आणि विशेष तहसील कार्यालयात पण काही कर्मचारी, हे तिघांतर रेकेट आहेत. आता लातूर पोलिसाची जबाबदारी आहे, कारण मजेदार गोष्ट मी तुम्हाला सांगितले की जे अर्ज आले त्यांना एक टक्क्यात फक्त हिंदू, नव्याण्णव टक्के मुस्लिम आणि बांगलादेशी बॅकग्राऊंड. पन्नास वर्ष, साठ वर्ष, सदुसष्ट वर्ष, बत्तीस वर्ष हिंदुस्थानात राहतात आणि जन्म प्रमाणपत्र नाही. तर यांना मदत करणाऱ्या सगळ्यांवर कारवाई होणार. ओके.